महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने अतिवृष्टी भागाची पाहणी करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागात मंगळवारी पाहणी दौरा झाला. यासाठी प्रदेश काँग्रेसकडून समिती नेमण्यात आली. या समितीत असलेले काँग्रेसचे वरिष्ठ नेते माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, आमदार बाळासाहेब वांगुडकर, तातुजी देशमुख, अशोकराव बोबडे, शिवाजी सवनेरकर व मनवाना राठोड आदींनी अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. या दौऱ्यात समितीने महागाव तालुक्यातील दहीसावडी, राहणार टेंभी, शिरवणी, फुलसावंगी तालुक्यातील कवठा बाजार आणि धानोरा या गावात भेटी दिल्या. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना दिलासा देत दहीसावडी येथे बावणे व घोरपडे शेतकरी आत्महत्या पीडित कुटुंबियांना भेट देण्यात आली. त्यांच्या डोळ्यातील अश्रू, वेदना व व्यथा पाहून काँग्रेसच्या वतीने त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क व मदतीचे आश्वासन देण्यात आले. या पाहणी दौऱ्यादरम्यान बबलू देशमुख, अनिल गायकवाड, संभाजी नरवडे, शरदचंद्र तिवारी, विलास गावंडे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व शेतमजूर यावेळी उपस्थित होते.